शरीराच्या प्रत्येक अवयवाचं नियंत्रण मेंदूतून होत असतं. मेंदूमध्ये थोडा जरी बिघाड झाला तरी शरीरातील अवयवांचं नियंत्रण सुटतं. अशावेळी मेंदूविकार तज्ज्ञ शस्त्रक्रियेतून मेंदूच्या नाजूक आणि अतिसूक्ष्म भागांवर उपचार करतात. त्यामुळं मेंदू तज्ज्ञांचं कार्य अतुलनीय आहे, असे उद्गार अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामींनी काढले. महाराष्ट्र राज्य न्यूरोसर्जन संघटनेच्या वतीनं आयोजित राष्ट्रीय स्तरावरील परिषदेच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. महाराष्ट्र राज्य न्यूरोसर्जन संघटनेच्या वतीनं Kolhapur आत 15वी राष्ट्रीय स्तरावरील वैद्यकीय परिषद भरवण्यात आली आहे. या परिषदेचा शुभारंभ कणेरी मठाचे अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामी यांच्या हस्ते करण्यात आला. महाराष्ट्र राज्य न्यूरोसर्जन संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर श्रीनिवास रोहिदास यांनी परिषदेचा उद्देश स्पष्ट केला. शिकण्याची प्रक्रिया सातत्यानं सुरू राहावी आणि जगभरातील वैद्यकीय ज्ञानाची देवाणघेवाण व्हावी, त्याचा रुग्णांना फायदा व्हावा, यासाठीच ही परिषद घेण्यात येत असल्याचं डॉक्टर रोहिदास यांनी सांगितलं. परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर NY Joshi यांनी संघटनेच्या कार्याचा आढावा घेतला. डॉक्टरांना लोकांनी देवाचं स्थान दिलंय, त्यामुळं रुग्णसेवा करण्यासाठी प्रत्येकानं प्रामाणिक काम करावं, अशी अपेक्षा काडसिद्धेश्वर स्वामींनी व्यक्त केली. न्यूरोसर्जन क्षेत्रातील पितामह म्हणून ओळखले जाणारे आणि गेली 50 वर्ष रुग्णसेवा करणारे मेंदूतज्ज्ञ डॉक्टर NY Joshi यांना वैद्यकीय क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. दरम्यान आज दिवसभरात विविध मेंदूतज्ज्ञांची व्याख्यानं झाली. तसंच परिसंवाद, प्रयोगशाळेतील शवविच्छेदन आणि मेंदूच्या क्लिष्ट शस्त्रक्रियांची प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. यावेळी doctor Shivshankar Marjakke, doctor Milind Dunakhe, doctor Mansoor Ali Khan, doctor Uday Ghate, doctor Nilesh Bakale, doctor Aniruddha Mohite यांच्यासह महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटकातील 300पेक्षा अधिक न्यूरोसर्जन आणि वैद्यकीय विद्यार्थी उपस्थित होते.